नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे कालच्या तुलनेत कमी पडली आवक. जवळपास इकडे दोन लाईन या पिकअपच्या पहिल्या शेडमध्ये आणि दुसऱ्या शेडमध्ये दोन लाईन या ट्रॅक्टरच्या. बाकी उर्वरित जी आवक आहे निम्मीच आवक आहे मित्रांनो. आज जवळपास पाचशे ते सहाशे मध्येच आवक असेल असा एक अंदाज आहे. बघू, चॅनलवरती कनेक्ट राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आधी ट्रॅक्टरचा मग नंतर पिकअपचा दोन्ही पण व्हिडिओ येतील तुम्हाला आणि एक सरासरीचा अंदाज कळेल ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभावात कोणते माल चांगल्या क्वालिटीचे आणि कोणत्या हलक्या क्वालिटीचे, त्याचे पण बाजारभाव आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. पहिल्यांदा आपण ट्रॅक्टरचा टाकलाय, पाच ते सहा मिनिटं ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे. एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल काय क्वालिटीचे बाजारभाव चालतंय. काका, काय हो गेला?
बाराशे पस्तीस.
बारा पस्तीस. कुठला आहे कांदा? दोन गव्हाणवाडीचा कांदा आहे. बाराशे पस्तीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आज मार्केट सरासरी? हेच चालू आहे. ओके. काय हो गेला दादा?
सतराशे एक्कावन्न रुपये.
सतराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे. स्टोअरसाठी एक्सपोर्टसाठी चालणार आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची ट्रॅक्टर मधलाची. कुठला आता कांदा? तालुका कळवण. बियाणं कोणतं याचं? हा, स्वरा समृद्धी. ठीक आहे, स्वरा समृद्धीचं आहे. सतराशे एकावन्न रुपये. तेराशे सहा रुपये. तेराशे सहा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कमी गेला, कमीच गेला. बरोबर आहे, माल चांगला आहे. तेराशे सहा रुपये गेला. ठीक आहे. आयरगाव किती? बाराशे नव्वद रुपये. तेराशेला दहा रुपये कमी, बाराशे नव्वद रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? पालखेड. सतराशे नव्वद रुपये, अठराशेला दहा रुपये कमी. सुपर ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर ड्राय मीडियम साईज. कुठला आता कांदा? दोन गावांवरचा. ठीक आहे, सतरा नव्वद. गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा साठ सत्तर प्लस साईज आहे. गोळा माल आहे पूर्णपणे. सोळा किती आहे? सोळाशे बारा. कुठला आहे कांदा? बोपेगावचा कांदा आहे. सोळाशे बारा रुपये. ठीक आहे. सव्वा तेराशे रुपये. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? सुपर क्वालिटी आहे. आपण क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये. सतरा एक्क्याण्णव. अठराशेला नऊ रुपये कमी. ठीक आहे, अठराशेला नऊ रुपये कमी, सतरा एक्क्याण्णव. कुठला आहे आता कांदा?
सय्यद पिंपरी. चौदाशे सव्वीस रुपये, सव्वा चौदा रुपये जायले. उंबरखेडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सव्वा चौदा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे, पूर्णपणे स्टोअरसाठी एक्सपोर्टसाठी चालणारा कांदा आहे. एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. शिंद एकवीसशे चाळीस रुपये जायले मित्रांनो. सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठला आहे आता कांदा, कुठला आहे आपण?
शिंदे दिगर.
शिंदा दिगर, तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे, सुपर क्वालिटी. हा किती दिवस झाले तरी साठून? साठवलं आहे का बाहेर आहे?
नाही, बाहेर होता.
बाहेर होत.
हा.
साठवलं आहे का नाही?
आहे ना आणखी.
ठीक आहे, चालेल. Super quality. जमीन कोणती तुमची? काळी जमीन आहे का मुरमाट आहे?
मुरमट मुरमट.
मुरमाट जमीन. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला? चौदाशे रुपये. काय ओला झाला होता पावसाने?
हा, थोडा ओला.
ठीक आहे, बाडतानातून पाणी गेलं. चौदाशे, चौदाशेचे पूर्ण शिंद्याचाच आहे का? ठीक. अकराशे. कुठला आहे कांदा? गाव कोणतं? आहे रे गावचं. ठीक.
आज दोन हजार पंच्याहत्तर गेलाय.
तोच माल होता का?
हा, कालचाच माल होता.
काल किती गेला होता आपला?
काल दहा रुपये, दहा रुपयेच गेला होता काल.
ठीक आहे, तोच माल आज दोन हजार.
तोच माल आज दोन हजार रुपये गेलाय.
काही बदल असेल थोडाफार?
नाही, काहीच नाही बदल, काहीच नाही. कालचाच माल होता.
एक हजार रुपयाचा फरक पडला आज.
हा, एक हजार पंच्याहत्तर.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तेराशे शहाऐंशी रुपये, चौदाशेला तेरा रुपये, चौदा रुपये कमी. कुठला आहे आता कांदा? पालखेड. पंधराशे साठ. कुठला आहे आपला कांदा? शिंदवड. शिंदवडचा कांदा आहे, पंधराशे साठ रुपये, शिंदवड. तुम्ही का? ओके. शिंदवडकर किती गेला? चौदाशे रुपये गेला. शिंदवडचा आहे, मीडियम साईज मध्ये, थोडा मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिंदवड सतराशे एकाहत्तर रुपये मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये आपण ड्राय माल आहे, सतरा एकाहत्तर रुपये, पावणे अठरा जवळपास. क्वालिटी बघू शकता, शिंदवडचा कांदा आहे. पंधराशे अकरा रुपये, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कुंभारी. एकोणावीसशे सव्वीस रुपये, सव्वा एकोणावीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. एकोणावीस सव्वीस. करंजवनचा कांदा आहे. ठीक आहे, एकोणावीसशे सव्वीस. बियाणं कोणतं याचं? हा सुपर क्वालिटीमध्ये आहे, अठराशे चाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा. कुठला कांदा? शिंदवडचा आहे. ठीक. एकावन्न रुपये, साडेचारशे रुपये जाईल गोल्टी, ट्रॅक्टर मधली गोल्टी साडेचारशे. कुठली दादा गोल्टी? काय गेली दादा खाद? तीनशे तीनशे अठ्ठेचाळीस. कुठली? उंबरखेड. पिकअपच्या लाईनीपासून आपण सुरुवात करतोय मित्रांनो व्हिडिओला. बघू काय बाजारभाव निघताय आजचे. गुलटी खाद सुपर क्वालिटी सगळे बाजारभाव आपल्याला बघायला मिळेल. काय भाव गेले दादा गुलटी?
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कोणाची, तुमची का? किती गेली?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे एक्कावन्न रुपये, साडेसहाशे रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी, कुठली आपली?
आहे गावची.
बाहेर गाव जवळच आहे. आठशे रुपये झाले मित्रांनो. सुपर क्वालिटी गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. आठशे. कुठली दादा गोल्टी, कुठली आपली? चौदाशे नव्याण्णव रुपये, पंधराशे झाला. सुपर क्वालिटीमध्ये आपण गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तेमध्ये पंधराशे. कुठला आहे कांदा आपला? हा, ढाकंब.
येवला मानोरे. टाका.
ठीक आहे. मानोऱ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
मावन.
घरगुतीच. ठीक आहे. साठवले ना कांदे?
हा, साठ.
ओके. भाऊ, काय परिस्थिती आहे आज मार्केट?
परिस्थिती काय अडचण नाही.
सरासरी तीच चालू आहे, बारा तेरा चौदा.
बारा तेरा चौदा.
ठीक. आठशे आठशे किती? आठशे साठ रुपये. आठशे साठ रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, थोडा रिजेक्शन मध्ये कांदा आहे. कुठला आता कांदा? भाव सव्वा सतरा, सतराशे सव्वीस रुपये.
सतराशे सव्वीस रुपये गेले.
क्वालिटी बघू शकता, ड्राय माल, एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? हा, तालुका कळवण तालुका.
जयदर जयदर.
ठीक आहे. जयदरचा कांदा आहे, तळ कळवण तालुक्यातला, सतराशे सव्वीस रुपये. पंधराशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साडे पंधराशे रुपये. गाव कोणता दादा आपलं?
काजवा माळून.
काजवा माळुंगी. याचं बियाणं कोणतं आहे?
बियाणं काही ते नाव नाही देणार.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
पंधराशे.
पंधराशे एक. कुठला आहे कांदा?
पालखेड.
पालखेडचा कांदा आहे, पंधराशे एक रुपये. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, गोळा पालखेड. सोळा एक्कावन्न रुपये गोळा माल आहे आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सोळाशे एक्कावन्न साठी सोळाशे रुपये झाला. कुठला काका कांदा? पिंपरी सय्यद. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? ड्रीपवर लावलं होता का सगळा असाच कांदा आहे? ठीक. तेराशे. कुठला आहे कांदा? पिंपरी सय्यद. ठीक आहे, तेराशे रुपये.
सिद्ध करायच्या माग लागेल, आम्ही करू लवकर गावात.
ठीक आहे, ठीक.
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये झाले हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. एक हजार साठ, एक साठ. पंधराशे एक, पंधराशे एक रुपये झाले हा कांदा. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये. कुठला आता कांदा? हा, उर्दूळ. ठीक. केला दादा, काय भाव गेला?
पंधराशे एक्कावन्न.
साडे पंधरा. कुठला आहे कांदा? वनाजगाव. किती गेला दादा? सातशे साठ. किती गेला काका? बाराशे रुपये. एक हजार दोनशे बाराशे रुपये झाला.
तेरा तेरा एक्कावन्न.
तेरा एक्कावन्न, साडे तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ड्राय माल. कुठला काका कांदा? सारोळे.
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. हा मीडियम मध्येच आहे, तेराशे चाळीस रुपये मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा?
सारोळे.
किती गेला माऊल्या?
हजार सव्वीस.
एक हजार सव्वीस रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, एक हजार सव्वीस. कुठला आता कांदा? रानवळ. ठीक. बाराशे बाराशे साठ रुपये झाला. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मोठ्या साईज मध्ये. कुठला कांदा?
बारा एक्कावन्न, साडेबाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, साडेबाराशे. कुठला आहे कांदा? आठशे चौदा. रिजेक्शन मध्ये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, आठशे चौदा रुपये. गाव कोणतं? रेडगाव. हा, अकराशे रुपये गेली गोल्टी.
अकराशे.
क्वालिटी बघू शकता गोल्टीची, अकराशे रुपये. ठीक. कुठले काका?
गोरटांची.
गोरटन. तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? हा, कांदळाचा कांदा आहे, तेराशे रुपये गेला.
तांदूळ.
गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. ठीक आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची.
सातशे रुपये.
सातशे रुपये गेली. चांगली.
इकडे घे ना, मालकाकडे घे ना भाऊ.
तुम्ही का मालक? ओके, सातशे रुपये जाईल, रिजेक्शन आहे. कुठले आहे काका?
बाळासाहेब गांगुर्डे.
पचकेश्वर. ठीक. किती गेला दादा? हा, चौदाशे रुपये. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. कुठला आहे आता कांदा? हा, सुकेला. ठीक. किती गेला माऊली?
बाराशे पंचवीस.
बारा पंचवीस, सव्वा बाराशे रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा?
सुक्याला.
चारशे एकवीस. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
म्हणल्यावर माळवाडा.
माळवाडाचा आहे, दोन हजार एक रुपये. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार एक.
बाराशे अकरा.
बाराशे अकरा. कुठला आहे कांदा?
माळेवाडा.
माळेवाडा, तालुका सटाणा.
सटाणा.
हा किती गेला भाऊ?
आठशे चौदा.
आठशे चौदा. काय वल्ला झाला का पाऊस? ठीक आहे, आठशे चौदा रुपये भिजेल माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
माळेवाडा.
दोन हजार रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार पूर्ण. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालणार आहे. दोन हजार रुपये. कुठला आहे आता कांदा?
शौर.
शौर, तालुका सटाणा तालुका.
सटाणा.
बियाणं कोणतं यायचं?
हे घरगुती आहे.
घरगुतीचे. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. दोन हजार. किती गेला?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा?
जिवाळ जिवाळ.
जिवळ्याच. अठराशे नव्वद रुपये झाले. मीडियम मिक्स याच्यामध्ये थोडासा कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये सॉफ्ट माल आहे.
अकराशे नव्वद.
कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला?
मागे तुम्ही.
मांगी तुंगी. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे जे बाजार आहे मित्रांनो, दोन हजार बावीसशे रुपयेपर्यंत ते सरासरी चालू आहे आणि जे ॲव्हरेज माल चालू आहे ते चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार हो काय नाही गेला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.